हॅलो, नमस्ते. सानियास लाईफस्टाईल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझं जे आहे ना, आज काम चालू झालेलं आहे. आता म्हणणार नाही आज दिवसाला सुरुवात म्हणून, कारण की काय झालं माहिती का, आता वाजलेले आहेत बघा 9 आणि माझा जे आहे ना तो स्वयंपाक चालू झालेला आहे. आणि आज काय स्वयंपाक आहे ते मी दाखवते तुम्हाला. बघू शकता, आज जे आहे ना ते मी करणार आहे पुरणाची पोळी, कारण की काय आहे माहिती का, पाहुणे येणार आहेत आणि आज जे आहे तर काहीतरी एक स्पेशल डे आहे असं आहे. त्यासाठी जे आहे तर घरी पाहुण्याचं आगमन होणार आहे, पाहुणे येणार आहेत 1 वाजता. तर त्यासाठी जे आहे तर मी अगोदर इथं अर्धा किलो डाळ घालून घेतलेली आहे. इकडे कुकर लावलेला आहे भाताचा आणि इकडे माझं चाललेलं आहे गूळ खिसणं आणि डाळ तर शिजून झालेली आहे ऑलरेडी. तर असं आहे, तर चाललेले आहेत आता माझे कामं. बघूया आज आज जे आहे तर आता पटपट पुरणपोळी करायची म्हणजे की थोडासा टाईम लागतो आणि त्यानंतर जे आहे तर कुणी पुरणपोळी खातं, कुणी खात नाही. मग त्यासाठी जे आहे तर त्यांना पण पनीरची भाजी करायची आहे. चपाती तर काय आपण असं बी आता पोळी करणार आहेत म्हणल्यास त्यानंतर जे आहे तर आपण चपाती तर करतोच. तर असं आहे. तर आज जे आहे तर मला खूप सारं असं काम आहे आणि 9 वाजलेले आहेत, माझी डाळ झालेली आहे. इकडे भाताचा कुकर पण 2-3 शिट्ट्या झाल्या की होईल आणि आता मस्त मी डाळ वाटून घेणार आहे. तर चला अगोदर मी स्वयंपाक करून घेते. तुम्ही जे आहे ते व्हिडिओ कंटिन्यू पहा. आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पाहुणे म्हणल्याच्या नंतर काय काय राडा असेल आता मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण ते जे आहे तर येणार आहेत आणि लगेच रिटर्न जाणार आहेत असं आहे. त्यासाठी जे आहे तर मग म्हणलं अगोदर तर त्यांना विचारलं की तुम्ही येणार, नक्की येणार आहेत का, तर आज शनिवार आहे, तर ते म्हणले हा आम्ही येणार आहोत. तर मग त्यासाठी जे आहे तर म्हणलं चला आपलं स्वयंपाकाची तयारी करून घ्यावा, कारण की काय होतं ते आल्याच्या नंतर गप्पा गोष्टी आपल्याला पण थोडासा त्यांना वेळ द्यायला लागतं. मग त्यानंतर म्हणलं मी अगोदर जे आहे तर माझा <coughs> पटकन स्वयंपाक करून घेते. आणि त्यामध्ये जे आहे तर आज मला सर्दी झाली आहे. सर्दी झाली आहे म्हणजे नाही, खोकलाने खूप जाम केला आहे. रात्री तर अजिबात झोप नव्हती. आता मीच राहिली होती बघा, आमच्या पूर्ण परिवारामध्ये सगळे झालेले होते, आता मी राहिलेले होते तर माझी पण सुरुवात आहे. पण कसं असतं की आपल्याला काही जरी झालं तरी पण आता घरचं करणं तर हे भाग आहे आणि त्यामध्ये पाहुणे यायचे म्हणल्यास आपल्याला म्हणता येत नाही की हा मला असा असा प्रॉब्लेम आहे, असं तर नाही म्हणता येत, कारण की अतिथी देवो भव असतात तसं आहे आपल्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, ते खूप छान आहे. तर चला मी अगोदर स्वयंपाक करून घेते. मेन आहे मला जे आहे ते आता डाळ वाटून घ्यायची आहे असं आहे. बरेच जण आहे तर खात नाहीत, पण असो चला ज्याला जे आवडून ते खाईन. तर मी अगोदर डाळ वाटून घेते, पुरण परतून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. तर इकडे जे आहे ना तर बघा मी पुरण वगैरे वाटून घेतलेलं आहे, आता चाललेलं आहे परतून घेणं. म्हणलं एकदा परतून घेते, मग काय होतं हे थंड होऊस तर ना माझे बाकीचे कामं होऊन जातात असं आहे. बघा असं चाललेलं आहे पुरण परतणं. एका हातात मोबाईल धरला आहे, एका हातानं काम चालू आहे. चला अगोदर पुरण परतून घेते तुम्हाला. बघा मस्त ह्याच्यामध्ये जे आहे ते मी इलायची बडीशेप घातलेली आहे आणि गुळाचा आहे बरं का, त्यामुळे जे आहे तर कलर थोडासा चेंज दिसत असेल. आता लगभग हे जे आहे ते थोडंसं होत आलेलं आहे, पण आणखीन थोडंसं जे आहे ते मी परतून घेणार आहे, कारण की थंड झालं ना, <coughs> थंड झाले आणखीन होते. तर चला पुरण परतून घेते, कारण की आज जे आहे तर खूप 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 जास्त काम आहे. <laughs> असू द्या चला.
आणि इकडे जे आहे ना, तर माझे भजे चाललेले आहेत बरं का. कारण की काय झालं आहे माहिती का, आमटी करून घेतली, आता म्हणलं भजे करून घेते आणि त्यानंतर जे आहे तर मग फक्त पोळ्या करायच्या राहिलेल्या आहेत. नंतर पनीरची भाजी जी आहे तर आता घेऊन नंतर येणार आहे, त्यामुळं आता मी जेवढं होईल तेवढंच तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे जे आहे तर माझे सध्या तरी भजे चालू आहेत, करून ठेवलेले आहेत, ते काढून घेते की. म्हणलं काय होते माहिती का, नंतर मग सगळे गप्पा गोष्टी करतात, त्यामध्ये जे आहे तर मग मला काही तेवढं स्वयंपाकामध्ये बी मन लागत नाही आणि धड मग त्यांना पण गप्पा मारणं होत नाही. त्यामुळे जे आहे ते मी अगोदरच करून घेत नाही घेतलं आहे. तर असं तर माझी आमटी वगैरे पूर्ण झालेली आहे बरं का. आणि असं शिल्लक कामं असले ना तर बऱ्याचशा गोष्टी आहेत ना तर त्या करायच्या असतात, असं आहे. आज काही शनिवार आहे आणि मग मुलांना पण सुट्ट्या असतात. असं तर बघा मुलांच्या <coughs> आणि आज मला जे आहे ना तर खूप खोकला आणि अंग पण गरम लागत आहे, म्हणजे सर्दी झालेली आहे असं वाटते. डोकं तर इतकं जाम दुखत आहे की असे जर का पाहुणे नसते नाही येणार तर मी नक्कीच झोपून घेतलं असतं, पण काय करणार, झोपायचं म्हणलं की खूप अवघड आहे. त्यामुळे चला अगोदर पटकन मी जे आहे ते करून घेते, कारण की मी जे आहे ना भजे वगैरे पूर्ण थोडेसेच केले आहेत, कारण की आमच्या घरात जे आहे तर पूर्ण परिवार जे आहे ना तर सध्या बघा भजे पूर्ण परिवार जे आहे ना तर खोकल्यानं हे आहे, बिमार आहे, त्यामुळे जे आहे तर फक्त पाहुण्यांपुरते हे केलेले आहेत भजे. तर तसं तर मुलं ऐकत नाहीत, खाणार की एक दोन, पण फक्त सांगते आहे, थोडंच केलेलं आहे. पूर्ण स्वयंपाक जे आहे तर नॉर्मलीच केलेला आहे. फक्त आता जे आहे तर पनीरची भाजी करणार असं आहे. आणि श्रावण महिना असल्यामुळे जे आहे ना तर मग आता पाहुण्यांना दुसरं काय करावं, नाही तर आमच्या इकडचे पाहुणे जे आहेत ना तर सगळे खाणार पिणार आहेत, त्यामुळे जे आहेत आमच्या इकडच्या पाहुण्यांना जास्त तर तेच आवडतं. पण श्रावण महिना आहे मग म्हणलं चला देवाला पण नैवेद्य होतं आणि मग आपल्याला पण घरामध्ये जर का कुणी आलं तर आपल्याला पण चांगलं आहे ना, ह्या महिन्यामध्ये कदाचित आपलं पण हे होऊन जातं. त्यामुळे जे आहे तर मग म्हणलं मी हेच स्वयंपाक करते, थोडासा टायमिंग का लागणार पण काय होतं माहिती का, छान होतं. तर चला मी जे आहे तर भजे करून घेते पूर्ण <laughs> कारण की इकडं स्वयंपाक पण चालू आहे आणि माझा अवतार जाऊ द्या, इकडे घरातलं पण आवरायचं राहिलेलं आहे, बरेच काही काम आहेत जे राहिलेले आहे ते करायचे आहेत, ते येऊस तर नक्कीच होऊन जाईल. आणि इकडे जे आहे ना आता माझा स्वयंपाक जे आहे ते पूर्ण आवरलेला आहे बरं का. आणि मला जे आहे ते माझ्या स्वतःचं आणखीन आवरायचं राहिलेलं आहे. इकडे बघा दूध गरम करून झालेलं आहे. इकडे जे आहे ना तर तब्येत खराब असल्यामुळे जे ते प्यायला पाणी गरम करून ठेवलेलं आहे. तर इकडं पुरणपोळी वगैरे पूर्ण आवरलेलं आहे. पण आता जे आहे तर बाहेर जे आहेत तर पार्किंगमध्ये पाहुणे आलेले आहेत आणि मी जे आहे तर माझं आज काही आवरलं नाही, कारण की मला वेळच नाही भेटला. तर असं चला अतिथी देवो भव. तर आता मी जे आहे तर पाहुण्यांची जर काही इच्छा असेल तर मी नक्की दाखवेन की कोण आलेले आहेत काय, पण त्यांच्या इच्छेनुसार तर मी काही दाखवू शकणार नाही. त्यामुळे जे आहे तर असं होईल. तर चला, आता मला पण खूप आनंद आहे की आत्ता सध्या जे आहे ते त्यांचं आगमन झालेलं आहे आणि मला स्वयंपाक हे ते जे आहे तर करून पूर्ण आवरलेलं आहे. तर चला, जर का ठरलं कुठं बाहेर जाण्याचं तर नक्कीच बाहेर पण जाऊ, कारण की देवदर्शन आहे इथं. तर त्यासाठी जे आहे तर त्यांना देवांना पण घेऊन जाऊ. मग ते रिटर्न 4 वाजेपर्यंत जे आहे ते वापस जातील. आणि आत्ता वाजलेला आहे <coughs> माझी तब्येत आज बघू शकता बाबा तुम्ही, आवाजच निघत नाही आहे कधी कधी तर माझा त्रास आहे. तर चला, बाहेर आलेले आहेत त्यापर्यंत तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ.